भाजपाचा दोन हजार सोळाच्या जाहीरनाम्यात पाचवा विकास शहरात सापडला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा व परिसर स्वच्छ. भाजपच्या जाहीरनाम्यात आपण APN MAHARASHTRA न्यूजच्या माध्यमातून पंचवीस जाहीरनामे जे दोन हजार सोळाच्या निलंगा नगरपालिका निवडणुकीत दिले होते ते कागदावर आहेत की प्रत्यक्षात जमिनीवर जनतेच्या सेवेत आहेत हे पाहण्यासाठी आणि जनतेला खरं खोटं दाखवण्यासाठी आपण भाजपच्या पंचवीस जाहीरनाम्याप्रमाणे पाच विकास शोधून काढून ते विकासाच्या दृष्टीने भाजपने दिलेल्या जाहीरनाम्याप्रमाणे झालेत, किंबहुना घटनास्थळी तो विकास केलेला दिसून आला. त्यामुळे भाजपचे अभिनंदन बरं का. बघू अजून किती विकास सापडतो आणि किती करणं शिल्लक आहे. तोपर्यंत पाहत राहा रोजच्या अपडेट्स फक्त APN MAHARASHTRA न्यूजवर, कारण हे सत्य दाखवतो.
पंचवीस पैकी चार कामं तर पण दाखवलेले आहे, पाचवा काम पाहण्यासाठी आलो आहे. सांगितलं असं गेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा आणि पूर्ण परिसरामध्ये हिरवळ वगैरे सुशोभीकरण दिसतंय. तर बघा ही झाडं, ही हिरवळ, हे हायमास्ट दिसतो ना, हे लॅम्प, आणि ज्यांनी जगाला पूर्ण शांतीचा संदेश दिले असे ते गौतम गौतम बुद्धाची त्या ठिकाणी आपल्याला दिसतोय समाधी. ते तिथं अनेक लोक, विविध समाजाचे लोक येऊन तिथं शांती चा संदेश घेण्यासाठी किंवा आपलं मन शांत करण्यासाठी येतात. आता ही अशोक चक्र या ठिकाणी दिसतोय आपल्याला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णगती पुतळा अशा पद्धतीने उभा करण्यात आलेला आहे बरं का. तर सुशोभीकरण झालंय. विकास क्रमांक पाच दिसतोय ना. ही भारतीय जनता पार्टीला असं वाटू नये की बाबा मी तुमचं काम करतो बरं का. ही तुम्ही जे वचननामा दिला ना सोळाला, ते दाखवण्याचं काम करतो मी. खरंच झालंय का नाही, मला काय कोणाची सुपारी घ्यायची नाही, कोणाला हे करायचं नाही, परंतु खरंच निलंगा शहरातल्या जनतेला विकास, जे विकासाची आवड लागलेली, विकासाची तुम्ही दृष्टीने तुम्ही जाताच सांगताय ते दाखवण्याचं मी या ठिकाणी काम करतोय. आता ग्रिल आहे, त्या पद्धतीने वरी जाण्यासाठी ग्रिल वगैरे सुशोभीकरण चांगला आहे, हिरवळ चांगली आहे, आजूबाजूला पूर्ण परिसर स्वच्छ आहे. याचा अर्थ असा की या पूर्ण परिसरामध्ये विकासाच्या माध्यमातून जाहीरनामा ज्या पद्धतीने दोन हजार सोळाला भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे त्या जाहीरनाम्यामध्ये पंचवीस जाहीर वचननामे होते. त्या पंचवीस वचननाम्यामध्ये मधला ही पाचवा काम, म्हणजे वीस पैकी या ठिकाणी पाच आपण सत्यता का आहे, खरंच झालंय का विकास, ते दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि ह्याचं हे हँडलवरही अरविंद पाटील टाकलेले आहेत, परंतु कसं आहे, अरे ही राजकारण आहे, राजकारणामध्ये कोणी कोणाचा विश्वास राहत नाही, त्याच्यामुळे तो दाखवायची गरज मला आहे. आता बघा, हे तुमच्या समोरच मी त्याला राईट करतो, म्हणजे इथं झालेला आहे. आता राहिला याच्यामध्ये का लिहिलं माहिती का, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा ज्योतिबा फुले व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा या महापुरुष स्मारक उभारणार. आता <coughs> तुम्हाला माहित असेल लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारक उभा करण्यासाठी निलंगा नगरपालिकेच्या इथे ओपन स्पेस जी जागा आहे तिचं बांधकाम त्या ठिकाणी चालू आहे. म्हणजे याचा अर्थ आहे ते जागा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यासाठी त्या ठिकाणी स्मारक उभारणार आहेत हे निश्चित झालेलं आहे. कळालं? पंचवीस पैकी पाचवा काम. पुन्हा सहाव्या कामाला आपण जाणार आहोत. तिथं काम झालंय की नाही ह्या वचननाम्याप्रमाणे, तिथं सुशोभी सुशोभीकरण झालंय की नाही वचननाम्याप्रमाणे, तिथं विकास झालाय की नाही भाषणाप्रमाणे, तिथं वच काम झालं, तिथं घटनास्थळी पूर्ण सुंदरता, सुशोभीकरण, लाईटीची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, सगळ्या गोष्टी झाल्यात का ते बघण्यासाठी पुन्हा आपल्याला भेटावं लागेल भाग सहामध्ये. हे पाच भाग झालेले आहेत. ओके, मी असलम दरका, APN MAHARASHTRA न्यूजसाठी निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.